हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज प्रत्येक व्यक्तीला सतत काही ना काहीतरी चिंता आहे, समस्या आहेत. एकामागोमाग एक असे अनेक अडचणी येतात, त्यांचा सामना करावा लागत आहे. मग अशातच काही वेळेस स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करा असा सल्ला अनेक जण देतात किंवा बऱ्याच जणांचं आपण पाहतो की अमुक एकाने हे पारायण केलं, त्यांना खूप चांगला अनुभव आला, मग आपण पण केलं पाहिजे का? गुरुचरित्राचे पारायण करतात, त्यामध्ये देखील बऱ्याच जणांना प्रचिती येते. पण असे खूप जण आहेत की ज्यांनी स्वामींचे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले, गुरुचरित्राचे केले किंवा आणखी कोणत्या ग्रंथाचे केले, पण त्यामध्ये त्यांना स्वामींची कोणतीच प्रचिती येत नाही. मग अशा वेळेस वाटते की मी स्वामींची एवढी सेवा केली, दररोज सेवा केली जाते, दररोज नित्य सेवा करते, पण पारायण वगैरे केली यांची मला कोणती प्रचिती का येत नाही? 21 पारायणे केले, कुणी म्हणतं 108 पारायणे केले, तरी देखील माझी इच्छा स्वामी पूर्ण का करत नाही आहेत? मला का प्रचिती येत नाही आहे? माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचलीच नाही का? किंवा त्यांना माझी सेवाच आवडली नाही का? असे खूप सारे प्रश्न मनामध्ये निर्माण होतात. मन नाराज होतं की माझी सेवा स्वामींनी स्वीकारच केलेली नाही आहे, त्यामुळेच माझे सगळे प्रश्न तसेच आहेत. काही वेळेस काय होतं, आपल्या कर्मानुसार व आपल्या पूर्व प्रारब्धानुसार आपल्याला फळ मिळत असतं. कधी पटकन मिळतं त्वरित, किंवा कधी उशिरा मिळतं. मग अशा वेळेस आपला स्वामींवरचा विश्वास न डगमगता आपण तसाच कायम ठेवला पाहिजे व काही नियमांचे पालन आपण केले पाहिजे. काय चुका आपल्याकडून होतात ते आपण पाहिलं पाहिजे आपल्याकडून, त्या आपल्याला टाळायच्या आहेत. तर कोणत्या चुका होतात तेच आपण पाहायचं आहे. ज्या मला माहीत आहेत किंवा ज्या मी अनुभवल्यात त्या सगळ्या मी तुमच्यासोबत इथं शेअर करणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही अजून आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरला सबस्क्राईब केलं नसेल, आज प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर जरूर आपल्या फॅमिलीचे मेंबर बना. आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा. अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचले जातील. आता सगळ्यात पहिल्यांदा सर्वप्रथम पारायण करताना तुम्ही संकल्प घेणे खूप महत्त्वाचे आहे. ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे. काही वेळेस बरेच जण पारायण करताना त्या गोंधळामध्ये किंवा माहीतच नाही म्हणून संकल्प घेत नाहीत.
कोणतीही गोष्ट विधिवत संकल्प घेऊन जर केली ती पूर्णत्वाला जाते आणि त्याचं फळ देखील मिळते. एकाच ठिकाणी व एकाच वेळी पारायण हे तुम्ही केलं पाहिजे. पारायण करताना त्याचा संकल्प हा घेतला पाहिजे व एकच ठिकाण ठेवलं पाहिजे आणि तोच वेळ ठेवला पाहिजे. समजा तुम्ही 11 पारायणे करण्याचा संकल्प घेतलेला आहे स्वामी चरित्र सारामृताचा, ठीक आहे, तर रोज एकाच ठिकाणी व त्याच वेळेला, त्या वेळेच्या आसपास तुम्ही पारायणाला बसलेच पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बसायला आसन घेतले पाहिजे. तुम्ही विना आसनाचा कोणताही तुम्हाला त्याचा फायदा मिळणार नाही. हा ग्रंथ हातात न धरता पाटावर, चौरंगावर किंवा ग्रंथ ठेवण्याचे जे स्टँड मिळतात त्याच्यावर ठेवून याचे वाचन करावे. ग्रंथाचे वाचन झाल्यानंतर तो झाकून ठेवला पाहिजे. बसताना व उठताना दोन्ही वेळेस तुम्ही ग्रंथाच्या पण पाया पडले पाहिजे आणि आसनाच्या देखील पाया पडले पाहिजे की तुझ्यावर बसून मी या ग्रंथाचे वाचन केले तर याचे मला फळ मिळू देत असं म्हणत नमस्कार करायचा आहे. आता हे आसनाबद्दलचे काय नियम आहेत त्याचा व्हिडिओ मी लवकरच आपल्या स्तुतीज मराठी चॅनलवर अपलोड करणार आहे, तेव्हा तुम्हाला कळेल की आसनाबद्दलचे हे नियम का आहेत. तर आसनाला नमस्कार करायचा आहे आणि मग तिथून उठायचं आहे. असं 3 वेळेस तुम्ही पाया पडायचं तिथं आसनाला आणि उठायचं. दरवेळेस वाचन झालं की हे करायला अजिबात विसरू नका. ग्रंथाचे वाचन करताना त्याचे प्रथम पूजन करा. सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात, संकल्प घेतलेला आहात, त्यानंतर स्वामींचे आवाहन करा की मी हे पारायण करत आहे. स्वामींची एक माळ जप करा, त्यांचे आवाहन करा. त्यानंतर तुम्ही तुमचं जे काय आहे पारायण ते चालू करू शकता. स्वामी स्तवन केल्यानंतर तुमचे अस्तित्व इथं राहू द्या असं त्यांना सांगितल्यानंतर जमिनीवर डोके टेकून नाक रगडून 3 वेळा स्वामींना मुजरा करायचा आहे व त्यानंतर सर्वप्रथम ग्रंथाचे अध्याय वाचन करण्यापूर्वी जसं मी तुम्हाला सांगितलं स्वामी स्तवनाचे वाचन करायचे आहे. एक माळ स्वामींचा जप करायचा आहे. शक्य असेल तर ते 11 माळ देखील करू शकतात ज्यांना शक्य आहे त्यांनी. या काळामध्ये म्हणजेच पारायणाच्या काळामध्ये कुणीही मांसाहार अजिबात करू नये. मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. पण काहींच्या घरातील ऐकत नाहीत, घरातल्या सदस्यांना बऱ्याच जणांना खायचं असतं, तर त्यांना तुम्ही काहीच बोलू नका. घरात वादविवाद, चिडचिड या पारायणाच्या काळामध्ये करू नका. ही तुमची परीक्षाच आहे असं समजा तुम्ही.
तुम्ही स्वतः मांसाहार अजिबात करायचा नाही एवढं मात्र नक्की. तुमची ही परीक्षा आहे असं समजायचं व मनोमन स्वामींनाच सांगायचं की स्वामी, तुम्ही माझ्या घरातल्यांना अशी सद्बुद्धी द्या, त्यांची अशी सद्बुद्धी होऊ दे, असा योगायोग जुळू दे की त्यांनी स्वतःहून पारायणाच्या काळात मांसाहार करण्यास नकार दिला पाहिजे, गुरुवारी मांसाहार करण्यास नकार दिला पाहिजे. तर अशा प्रकारे प्रार्थना तुम्ही आपल्या स्वामींना करायची आहे व त्यानंतर तुम्ही तुमचं पारायण चालू ठेवायचेच आहे. मग बघा स्वामी कसा बदल घडवून आणतात. त्यानंतर गुरुवारी तुम्ही कधीच केस धुवू नका. आता यामागे एक कथा आहे पौराणिक कथेनुसार, शास्त्रानुसार, ते मी तुम्हाला नंतर कधीतरी एक्सप्लेन करेल. पारायण किंवा पूजा करताना कधीच मोकळे केस सोडू नये. धुतलेले ओले केस, केसांमधून पाणी वगैरे गळते, अशा प्रकारे पारायणाला कधीच बसू नये किंवा महादेवाच्या पूजेलाही बसू नये. इवन देवाऱ्यात पूजेला देवाऱ्यासमोर असं बसूच नये किंवा तुम्ही केस वगैरे मोकळे सोडले तसेच बसलेले आहात, असा प्रकार घडता कामा नये. तसेच पारायणाचे अध्याय वाचत असताना खूप जणांना झोप येते, काय वाचतोय ते काही कळतच नाही, कुठं ताळमेळच लागत नाही, डोळे आपोआप बंद होऊ लागतात. तर अशा वेळेस अध्याय वाचताना एकदम आवडीने वाचावा, त्यात काय सांगितले ते नीट समजून घ्यायचं, एखाद्या गोष्टीप्रमाणे ते चित्र डोळ्यासमोर तुम्ही आणायचं. आपल्या महाराजांचं स्वामी चरित्राचं जर पारायण करत असताल, साधारणतः एका दिवसाचं जर पारायण करताय तर ते 1 ते 1.5 तासातच पारायण होऊन जाते, जास्तीत जास्त 1 ते 1.5-2 तास. जर नवीन असताल वाचायला, कधी वाचलं नसेल तर थोडा वेळ जास्त लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी सकाळी पहाटे जर तुम्ही पारायण करताय किंवा सकाळीच करताय तुमची कामं आवरून, तर 12च्या आतच ते करायचं, कारण 12 ते 12:30 या वेळेत कोणतीच सेवा करायची नसते. दत्त महाराजांची ती भिक्षा मागण्याची वेळ असते, या वेळेमध्ये कोणतीच सेवा करायची नाही. खरं तर मी तर म्हणते 1 ते 4 या वेळेमध्ये कोणतीही सेवा करायची नाही किंवा पारायण वाचायचं नाही. त्यानंतर तुम्ही पारायण चालू असताना फारच तुम्हाला म्हणजे बोलायचं नाही आहे, कोणाशी बोलायचं नाही आहे, मध्येच उठून जायचं नाही आहे, परत येऊन बसायचं नाही आहे. घरात छोटी मुले वगैरे आहेत, फारच अर्जंट आहे तर एका कागदावर लिहून सांगू शकता. आणि काही कामानिमित्त जर पारायण चालू आहे त्यामध्ये तुम्हाला बाहेरगावी जावे लागले तर पारायण दुसऱ्यांच्या घरी अजिबात करायचे नाही की गुरुवार आहे, आज माझे पारायण आहे, असं काहीच करायचं नाही. पुस्तक मी आणलं आहे ते वाचलं तर चालेल का, अजिबात नाही. पारायण चालू असताना एकतर तुम्ही ती हद्द तुमची जी आहे ती ओलांडून जायचं नसतं, किंवा जर गेलात तरी देखील तिथं कुठं जाऊन दुसऱ्यांच्या घरी पारायण करू नका.
स्वामी चरित्राचे जे पारायण आहे ते तुम्ही करताना 700 श्लोकी ग्रंथ जो दिंडोरी प्रणीत आहे, गुरुमाऊलींनी सेवेकऱ्यांसाठी तो नवीन प्रकाशित केलेला आहे, तर ते पारायणाचं पुस्तक तुम्ही आणा, कारण त्याच्यामध्ये बरेच ग्रंथ एकदम पटपट वाचले जातात, कारण छोटे छोटे अध्याय आहेत, संक्षिप्त स्वरूपात हा ग्रंथ बनवलेला आहे. त्यामुळे सेवेकऱ्यांसाठी 21, 51, 108 असे पारायण करायला खूपच सोपं झालेलं आहे, एकदम पटापट होतात. किंवा मग तुम्ही हे अध्याय आणलेला नाही आहे, म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक किंवा ग्रंथ आणलेला नाही आहे, मग मोबाईलमध्ये ॲप आहे तो वाचू का, तर त्यामध्ये पूर्ण संक्षिप्त नाही आहे, मोठा आहे. तर ग्रंथ हा असलाच पाहिजे. ग्रंथ असल्यावरती एक पॉझिटिव्हिटी राहते घरामध्ये. मोबाईलमध्ये वाचू नका. बऱ्याच जणांना प्रश्न पडतात, असं करू का, मोबाईलमध्ये वाचलं तर चालेल का, पण नको. जर तुमची पारायण करायची इच्छा आहे तर सगळ्यात पहिलं तुम्ही ग्रंथ घेऊन यायचा आहे, कारण हा ग्रंथ नसून साक्षात स्वामी महाराज या ग्रंथाद्वारे आपल्या घरात आपल्यासोबत सदैव राहतात, एका संरक्षण कवचाप्रमाणे आपल्याला त्याचा अनुभव येतो. असं या पारायणाचे नियम आहेत, जे साधे सोपे आहेत, छोट्या छोट्या चुका आहेत पण त्या आपल्याकडून होतात, त्यामुळं काही गोष्टींमध्ये आपल्याला विलंब लागतो किंवा वेळ होतो स्वामी आपल्याला त्या मनासारखं फळ देण्यासाठी. तर हे नियम तुम्ही जरूर पाळा आणि या नियमांचं पालन करता करता पारायण करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.